राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आज दिनांक 22 ऑगस्ट 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. माजी खासदार खतगावकर यांनी दिला पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा. स्वकीयांकडून मानभंग होत असल्याची तक्रार. 24 तारखेला होणार भाजपा प्रवेश. जिल्ह्यात पावसाला सुरुवात, पहाटच्या वेळेत पावसाची हजेरी. लोकप्रतिनिधी नसतानाही अमिता चव्हाण यांचा विकास कामांवर धडाका. 26 ऑगस्टपासून पेट्रोल पंप धारक बेमुदत संपावर. प्रताप पाटील चिखलीकर यांचे नांदेडमध्ये आगमन, कार्यकर्त्यांकडून उत्स्फूर्त स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी काल सायंकाळी आपल्या प्रदेश उपाध्यक्षपदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांच्याकडे सोपवला. आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मागील 35 ते 40 वर्षे कार्यकर्ता ते संसद सदस्य असा प्रवास करत जिल्ह्यातील नागरिकांच्या अनेक समस्या सोडवल्या. पक्षाने वेळोवेळी अनेक सन्मान देखील बहाल केले, परंतु आपल्याला पक्षाच्या स्थानिक पातळीवर मानभंगाला सामोरे जावे लागत असल्याची तक्रार त्यांनी आपल्या राजीनामा पत्रात नमूद केली आहे. काल सायंकाळी त्यांनी हे त्यागपत्र प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे तसेच मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे सोपवले. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांकडून त्यांना सापत्न वागणूक दिल्या जात होती, तसेच त्यांना राजकारणातून अलगद बाहेर काढण्याचा देखील डाव रचला जात होता. आज माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी स्वतःहूनच राजीनामा देऊन या राजीनामा नाट्याला पूर्णविराम दिला. मागील अनेक दिवसापासून जिल्ह्यासह मराठवाड्यावर कोपलेल्या पावसाला आज सुरुवात झाली असून भल्या पहाटेच पावसाने हजेरी लावली. पावसाअभावी जिल्ह्यातील नदी नाले कोरडे ठाक पडले आहेत. त्याचबरोबर मागील वर्षी जलसाठे देखील संपत आले आहेत. श्रावण महिना संपत आला असून पावसाने मात्र आजपर्यंत समाधानकारक अशी हजेरी लावलेली नाही. त्यामुळे अनेक पिके सुकून गेली आहेत, तर काही पिके हातची देखील गेली आहेत. पिकाच्या उत्पादनासाठी नाही तर किमान गुराच्या चाऱ्या आणि पाण्याचा प्रश्न देखील मार्गी लागावा अशी अपेक्षा. भोकर मतदारसंघातून आगामी विधानसभेला खासदार अशोकराव चव्हाण यांच्या पत्नी अमिता चव्हाण यांच्या नावाची चर्चा असून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. लवकरच आचारसंहिता लागू होणार असून त्या पार्श्वभूमीवर नेत्यांनी विकास कामाचे शुभारंभ आणि भूमिपूजनावर भर दिला आहे. भोकरमधून इच्छुक असलेल्या काँग्रेसच्या दावेदार अमिता चव्हाण यांनी आपल्या नियोजित मतदारसंघात विकास कामाच्या भूमिपूजनाच्या माध्यमातून मतदारांचा संपर्क वाढवण्यावर धडाका लावला आहे. 2 दिवसापूर्वी त्यांनी अर्धापूर तालुक्यातील विकास कामाचे भूमिपूजन केले होते. आज देखील त्यांच्या हस्ते मुगट येथील राजीव गांधी भवनाचे लोकार्पण होणार आहे. त्याचबरोबर जलशुद्धीकरण केंद्र, अंगणवाडी इमारत बांधकामाचे भूमिपूजन देखील होणार आहे. त्याचबरोबर वाई, वर्दाडा तांडा, दोनगाव, पिंपळकोठा आदी गावातील विकास कामाचे देखील भूमिपूजन होणार आहे. अमिता चव्हाण या लोकप्रतिनिधी नसताना विकास कामाचे भूमिपूजन कशा करू शकतील असा सवाल देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद इंगोले यांनी केला असून संबंधित विभागाकडे तक्रार देखील केलेली आहे. त्याचबरोबर आपण निवडणूक आयोगाकडे याबाबत तक्रार करणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item, Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड.
स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी.
संपर्क
9922909974.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपल्या विविध मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्यातील पेट्रोल पंप डीलर्स असोसिएशनने 26 ऑगस्टपासून बेमुदत पेट्रोल पंप बंदचे आवाहन केले आहे. महाराष्ट्र पेट्रोल डीलर्स असोसिएशनच्या वतीने हा निर्णय घेण्यात आला असून LBT दर कमी केल्यास आणि SSC निर्णय होईपर्यंत व्हॅटचा दर कमी केल्यास राज्यातील पेट्रोलचे दर प्रति लिटर मागे 5 ते 6 रुपयांनी कमी होऊ शकतील. मात्र याबाबत राज्य सरकारशी चर्चा केल्यानंतरही राज्य सरकारने आपली भूमिका विशद केलेली नाही. त्यामुळे राज्यातील पेट्रोल पंप डीलर्स 26 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाणार आहेत असा निर्णय महाराष्ट्र पेट्रोल डीलर्स असोसिएशनने घेतला आहे. माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी 2 दिवसापूर्वी शिवसेना प्रवेश केला. राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेमध्ये दाखल झालेल्या प्रताप पाटील यांच्या स्वागतासाठी आज सकाळपासून शिवसैनिक सकाळी 9:30 वाजता रेल्वे स्टेशनवर मुंबईहून आगमन झाल्यानंतर त्यांची जंगी मिरवणूकही काढण्यात आली. मिरवणुकीला प्राध्यापक धोंडे, जिल्हा परिषद सदस्य वत्सला पुयड आणि जिल्हाप्रमुख प्रकाश कोलगे यांच्या गटाचे कार्यकर्ते अनुपस्थित असल्याने चर्चेला उधाण आले होते. गोवर्धन घाट पुलाखाली गोदावरी नदीच्या काठी एक पुरुष जातीचे मृत अर्भक आढळून आले आहे. सदर अर्भक हे 2 दिवसाचे असावे असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. याची माहिती गणपत गायकवाड या जीवरक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी दिल्यानंतर वजिराबाद ठाण्याच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. या प्रकरणी गणपत गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात महिलेविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास जमादार ताहेर पठाण हे करत आहेत. सेवानिवृत्त सहाय्यक हिवताप अधिकारी देविदास किशनराव वेगावे यांचे 21 ऑगस्ट रोजी निधन झाले. हनुमानगड, रामगड, नांदेड येथील निवासस्थानापासून देविदास देगावे यांची अंत्ययात्रा आज दुपारी 12 वाजता निघेल. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. जिल्ह्यात वीज पडून 4 जण दगावले. संभाजी आलेवाड यांना राष्ट्रपती शिक्षक पुरस्कार. उद्या महात्मा फुले शिक्षक परिषदेची महत्त्वपूर्ण बैठक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. माजी खासदार खतगावकर यांनी दिला पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा. स्वकीयांकडून मानभंग होत असल्याची तक्रार. 24 तारखेला होणार भाजपा प्रवेश. जिल्ह्यात पावसाला सुरुवात, पहाटच्या वेळेत पावसाची हजेरी. लोकप्रतिनिधी नसतानाही अमिता चव्हाण यांचा विकास कामांवर धडाका. 26 ऑगस्टपासून पेट्रोल पंप धारक बेमुदत संपावर. प्रताप पाटील चिखलीकर यांचे नांदेडमध्ये आगमन, कार्यकर्त्यांकडून उत्स्फूर्त स्वागत.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.